कुठे यायचं? इचलकरंजी. कुठे यायचं? इचलकरंजी. कुठे यायचं? इचलकरंजी. सॉफ्ट सिल्क फक्त सातशे पन्नास रुपये. All over Maharashtra open challenge. ही साडी सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे फक्त. ह्याच्यामध्ये बेस्ट एकापेक्षा एक कलर आहेत, दाखवतो तुम्हाला. हे पहा, मेहंदी colour, orange, pink, blue, dark mehndi colour, Chintamani, महिलांचा आवडता भगवा कलर आणि हा ग्रीन कलर. फक्त आणि फक्त अंकिता साडी सेंटर, इचलकरंजी.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे.